नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूटूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव बाजारभाव त्यापूर्वी जर तुम्ही आपल्या यूटूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेलायकॉनला दाबा म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज दरोच्च सोयाबीनचे लाईव बाजारभाव बघायला मिळतील चला तर शेतकर मित्रांनो मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या फिडिओकडे शेतकर मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे माजलगाव अवक आहे नऊशे अकरा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार सहाशे एक्कावन्न कमीत कमी दर आहे चार हजार चारशे दर जास्त तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर अवक आहे तेरा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार सातशे तीस कमीत कमी दर आहे चार हजार सातशे तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे वीस पुढील बाजार समिती आहे कारंजा अवक आहे पाच हजार क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार सातशे कमीत कमी दर आहे पाच हजार दोनशे तीस तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे तीस पुढील बाजार समिती आहे सोलापूर अवक आहे पंधरा क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार सहाशे पस्तीस कमीत कमी दर आहे पाच हजार सहाशे पस्तीस तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे पस्तीस पुढील बाजार समिती आहे अमरावती अवक आहे तीन हजार पाचशे पंचवीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार पाचशे एकाहत्तर कमीत कमी दर आहे पाच हजार शंभर तर सर्वसाधारण जर आहे पाच हजार तीनशे पस्तीस पुढील बाजार समिती आहे नागपूर अवक आहे नऊशे एक क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार नऊशे बारा कमीत कमी दर आहे चार हजार आठशे तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार सहाशे चौतीस पुढील बाजार समिती आहे मेकर अवक आहे एक हजार दोनशे पन्नास क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार सातशे कमीत कमी दर आहे पाच हजार तीनशे पन्नास तर सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे पन्नास शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी आपल्या बाजारभाव माहिती देणाऱ्या एकमेव यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा धन्यवाद जय जवान जय किसान